नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आंब्याचा उकडीचा मोदक बघणार आहोत. त्यासाठी हापूस आंबाचा पल घेतलेला आहे मी. एका आंब्याचा पल काढून घेतलेला आहे. एक ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याचे काळा कवर जो असतो नारळाचा तो काढून घेतलेला आहे आणि फक्त चव घेतलेली आहे व्हाईट कलरची आणि गूळ घेतलेला आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला चालू करू. एक चमचा तूप टाकते. त्याच्यामध्ये आपण आंब्याचा पल टाकू, हा जो घेतलेला आहे. मंद गॅसवरच करायचं हे सगळं. आणि अगदी हलवत राहायचं हे सगळं. मिक्सरमध्ये फिरवायचा नाहीये हा पल. त्याला चांगला आटून द्यायचा अगदी व्यवस्थित. सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली जर चिकटला तर त्याला करपट असा वास येतो. त्यामुळं कडेचं जे चिकटलेलं वगैरे असेल ते सर्व काढून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवायचं. ह्याला सगळं मिश्रण आंब्याचं हे कोरडं होईस्तोवर हलवत राहायचं. पूर्ण गूळ टाकून घेतलेला आहे. आंब्याला स्वतःचा कलर असतो, त्यामुळे वरनं कलर वगैरे असं काय टाकण्याची गरज नाही आहे मोदकामध्ये. त्याला झालेला आहे. याच्यामध्ये आता नारळाचा चव टाकून देऊ आपण. कडेचं चिटकून नाही द्यायचं, मंद गॅसवरच करायचं आपल्याला हे. नारळाचं चव टाकू. जसा बसेल तसा टाकायचा. त्याच्यामध्ये थोडी विलायची पावडर टाकून घेते. आता व्यवस्थित हलवू. एक 10-15 मिनिटात होतं हे.
सारण पूर्ण कोरडं झालेलं आहे. आता झालेलं आहे आपलं. हे काढून घेऊ एका वाटीमध्ये आणि थंड करायला ठेवू. बंद करते गॅस मी. चला तर आता आपण पिठी काढून घेऊ, उकड काढून घेऊ. त्यासाठी मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतले. त्या तांदळाच्या पिठीला 2 वाटी, त्याच वाटीने 2 वाटी पाणी टाकतीये. 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं 1 चमचाभर मीठ टाकू, पारीला चव येण्यासाठी 1 चमचा मीठ टाकते आणि 1 चमचा तूप टाकू. जास्त तूप टाकायचं नाहीये, 1 चमचाच टाकलेला आहे. आता याला खळखळून अशी उकळी येऊन देऊ. मग आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पिठी टाकू. सुवासिक तांदळाचं पिठी घेतलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही तांदळाची पिठी टाकून देऊ. 2 वाटी पाणी आणि 2 वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. मंद गॅसवर हलवून घेऊ, नाही तर गोठाळ्या होतील त्या. झाकण ठेवते त्याच्यावर. एक 7-8 मिनिटं असेच झाकण ठेवू आणि मग मळायला घेऊ. गरम आहे तोवरच आपण हे मळून घेऊ. हाताला चटका लागतोय, तर थोडा पाण्याचा हात घ्यायचा. थोडा पाण्याचा हात घेऊन चांगलं गरम आहे तोवरच मळून घ्यायचं. अगदी दाबून दाबून असं व्यवस्थित मळून घेतलं ना, खूप जे एकजीव होतं. किती सुंदर झालं बघा. हे बघा झालेलं आहे असं, किती छान झाले बघा ना, पातळ असे झालेले. आता ह्याला पाकळ्या बनवून घेऊ आपण. अगदी खालपर्यंत घ्यायचं, जवळजवळ घ्यायच्या.
हो का, हे अशा किती छान झालं बघा. आता सारण भरू आपण. आणि हा ह्याला असंच फिरवत जाऊ, असंच आपण फिरवत जाऊ, गोल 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 फिरवत जायचं. अगदी वर घ्यायचं आहे ना. असं गोल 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 फिरवत जायचं. वरचा जो भाग आहे, यशाचा भाग आहे, तो काढून घेते. यशाचा भाग आकार देऊ त्याला आता आपण. बघ किती छान झालंय. झाला ना मोदक. असेच मी सगळे करून घेते. हे बघा किती सुंदर झालेला आहे मोदक. पाकळ्या वगैरे किती छान पडलेल्या आहेत. आता ह्याला आपण वाफून घेऊ. सगळे मोदक माझे तयार झालेले आहेत. सगळे मोदक तयार झालेले आहेत. आता ह्याला सगळ्यांना मी वाफवून घेते. चाळणीला ते स्टीमरमध्ये नाही ठेवत मी, चाळणीमध्ये ठेवते. तेल लावून वाफवून तयार आहे आपला उकडीचा मोदक. त्याच्यावर आपण तुपाची धार सोडू जरा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि हा पदार्थ नक्की करून बघा, खूप छान आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.